देशमुखांना पत होती काहीतरी. कोणाही सोम्या गोम्याचं काम देशमुख कधीच करत नसत. ते त्यांची पातळी सोडून समाजाच्या खालच्या पातळीत कधीच येत नसत. पण इथं तर रंगनाथ महाराजांनी सगळाच धरबंद सोडला होता. जणू काही त्या काळच्या पद्धतीप्रमाणे घराण्याची आबरू वेशीवर टांगायला हे निघालेले होते, असंही लोक बोलत असत. मग वेडेपणाने वागायचं, वाटेल तिथं फिरायचं, कोणाचंही काम करायचं, स्मशानात जाऊन बसायचं, साधू संतांचे आखाडे शोधत भटकत बसायचं, मग गावोगावी भटकत असत. हे सगळे प्रकार पाहून आई वडिलांना प्रचंड चिंता वाटायला लागली. मग साम दाम दंड भेद धाक दपटशा गोडी गुलाबी सगळे प्रयोग करून झाले, पण रंगनाथ महाराज कशालाही बदले नाही. उलट त्यांचा हा जो स्वैराचार चालू होता त्यांच्या पद्धतीने तो आणखीनच वाढायला लागला. अरे मग कोणतरी एका जाणत्या माणसाने असं त्यांना सांगितलं, एका वयोवृद्ध माणसाने, की अरे ठीक आहे, तो 8 वर्षाचा झालाय आता, त्याची मुंज करा. ती मुंज केल्यानंतर त्याच्या चित्तवृत्तीत पालट होईल. अशी अनेक उदाहरणं आहेत की अतिशय व्रात्य आणि अशी स्वैर वागणारी जी मुलं आहेत त्यांची मुंज झाल्यानंतर त्यांच्या वृत्तीमध्ये फरक पडतो, त्यांच्या आतमध्ये काहीतरी आपण म्हणू ना मोठेपणा येतो किंवा थोरपणा येतो. कसा थोरपणा मोठेपणा म्हणजे आजकालच्या भाषेमध्ये मॅच्युरिटी येते. तर ते करून बघा मुंज. आता ह्यांचे जे बंधू होते ना, त्यांची मुंज तर करायचीच होती मोठ्या बंधूंची. मग आई वडिलांनी ठरवलं की अरे हा 8 वर्षाचा पूर्ण नाही झालेला, थोडासा लहान आहे, पण ठीक आहे आपण करूया ह्यांची पण मुंज, बघूया ते काय म्हणतात ते खरं होतंय का. त्या पद्धतीने थोरल्या भावाबरोबर ह्यांची ही मुंज झाली, व्रतबंध म्हणतात त्याला, तो झाला. पण झालं मात्र उलटच की व्रतबंध झाल्यानंतर ह्यांच्या एकूणच स्वभावामध्ये इतकं काही बंड उसळलं, इतका काही स्वैराचार झाला की मग ते काय करायला लागले की जानवं तोडायचं, न्हाव्यासमोर बसून मुंडन करून घ्यायचं पुन्हा पुन्हा आणि स्मशानात जाऊन बसायचं, असे उद्योग त्यांनी आरंभायला सुरुवात केली. नंतर नंतर मग जसं वय वाढायला लागलं तसं दारूच्या गुत्त्यावरती जाऊन दारू पिणं, मंदिरात जाऊन झोपणं, म्हणजे घरी यायचंच नाही, कुठेही परभारे मंदिरामध्ये जाऊन झोपायचं, असा प्रकार जास्तीत जेव्हा वाढायला लागला तेव्हा मात्र अख्ख्या गावाला ही चिंता पडली की अरे हे देशमुखांचा मुलगा आहे आणि असं काय आहे, हे कोणतं देशमुखांचं दुर्भाग्य की असा असा मूल हे पदरी आलं, असा पुत्र पोटी आला.
पण मग झालं असं त्यानंतर उलटच की हे सगळं स्वैराचार सुरू असताना अनेकांना असा अनुभव यायला लागला की अरे हा आपल्या संपर्कात आल्यानंतर आपल्याशी चार शब्द हा जेव्हा काही असेल, बडबडत असेल, बोलत असेल, खोड्या पण काढत असेल, पण त्याच्या बोलण्याने आपल्या आतमध्ये कुठेतरी आपल्या जीवाला शांतता मिळते, आपलं मन शांत होतंय, आपल्या चित्तवृत्ती आतापर्यंत ज्या सैरभैर झालेल्या आहेत त्यांना कुठेतरी आळा बसतोय, असं अनेक लोकांच्या लक्षात यायला लागलं. आणि तेव्हापासून हे चांगले अनुभव यायला लागल्यानंतर लोक रंगनाथ महाराजांना मानायला लागले की असेल देशमुखांचा मुलगा वाया गेलेला, पण त्याच्या सहवासानेच खूप बरं वाटतं आपल्याला. मग कोणी त्यांना घरी न्यायचं मुद्दामून, त्यांना खायला घालायचं, माऊल्या त्यांची बडदास्त ठेवायच्या. रंगनाथ महाराज खुश असायचे या सगळ्या गोष्टी. लहानच वय होतं. आणि मग तरी सुद्धा त्या माऊल्यांची ते खोड्या काढत असत. त्या माऊल्यांना असं वाटत असं, अरे गोकुळात कृष्णाने नाही का गवळणींच्या खोड्या काढल्या, तसंच हा प्रकार असावा. आणि मग काय झालं की त्या काळी प्लेगची वगैरे प्रचंड साथ येत असे. मग रंगनाथ महाराज जेव्हा 9 वर्षाचे होते तेव्हा अशाच कुठल्या तरी साथीच्या आजारामध्ये आकस्मिकपणे त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं. आणि आई वडिलांचं हे आकस्मिक छत्र हरपल्यानंतर अशा वेड्यागत वागणाऱ्या रंगनाथरावांना कोणत्या हाल अपेष्टांना सामोरं जावं लागलं असेल त्याचा विचारच न केलेला बरा. इतक्या त्यांनी हाल अपेष्टा सोसल्या असतील ह्याबद्दल वादच नाही. आणि मग ह्या घटनेनंतर काय झालं की त्यांच्या औदासिन्यामध्ये जास्तच भर पडली. जीव जन्माला येतो आणि मग त्यांचं विचारचक्र कसं सुरू झालं बघा. सत्पुरुष घडायचंय ना, महापुरुष घडायचंय, भविष्यवाणी तर वर्तवली. काय त्यांच्या मनामध्ये विचार यायला लागले की जीव जन्माला येतो खरा, पण त्याच्या जीवनाचं खरं उद्दिष्ट काय? परमेश्वर परमात्मा जीवाला कशासाठी जन्माला घालत असेल ह्याचं उत्तर शोधायलाच पाहिजे. आणि हे काय जे गूढ तत्वज्ञान आहे ते जाणून घेतलंच पाहिजे. ह्याची त्यांना अतिशय तळमळ लागली. आणि मग ह्याच कारणासाठी वयाच्या 9व्या वर्षी ते अचानकपणे घरातून निघून गेले, घराचा त्याग केला. त्यानंतर जवळपास 3 वर्ष त्यांचा कोणताही ठाव ठिकाणा कुठेही लागला नाही.
आणि मग जसं ते 9व्या वर्षी घर सोडून गेले त्याचप्रमाणे अचानकपणे वयाच्या 12व्या वर्षी ते घरी परतही आले. त्या दरम्यान ह्या 3 वर्षाच्या काळामध्ये पैठण इथे गोदावरीच्या तीरावरती त्यांना गुरुमंत्र मिळालेला होता आणि तिथेच स्वामी सहजानंदांनी त्यांना दीक्षा दिलेली होती. आणि त्यांनी त्यांच्या परीने रंगनाथ महाराजांचं आत्मानंद सरस्वती असं नावही ठेवलेलं होतं. पण तरी सुद्धा हे नाव ठेवताना कुठेही त्यांची संन्यास दीक्षा झाली नव्हती. म्हणजे आपण कुंभार गल्लीच्या श्रीकृष्ण सरस्वतींच्या चरित्राचा आढावा घेतला, त्याच्यातही असंच झालेलं होतं की स्वामींनी त्यांना दीक्षा दिली आणि त्यांचं नाव श्रीकृष्ण सरस्वती ठेवलं. इथेही तोच प्रकार झाला, पण स्वामींनी संन्यास दीक्षा दिली नव्हती. इथेही सहजानंदांनी त्यांना संन्यास दीक्षा दिली नाही, पण नाव मात्र बदललं, आत्मानंद सरस्वती असं नाव दिले. आणि त्या घटनेनंतरच सर्वार्थाने रंगनाथ महाराज नावलौकिकाला आले. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांची भ्रमंती सुरू झाली आणि मग तिथून ते औरंगाबाद मार्गे पिंपरीला गेले. तेथे काही दिवस ते ब्रह्मानंद सरस्वतींकडे राहिले. ब्रह्मानंद सरस्वती हे त्या काळचे फार मोठे असे महान योगी होते, हटयोगी होते. योग सामर्थ्यावरती त्या काळी ब्रह्मानंद सरस्वती हे 200 वर्ष जगले. ते मूळचे काश्मीरी ब्राह्मण, परंतु गणेशराजे यांच्या विनंतीवरून ते पिंपरी येथे कायमचे वास्तव्याला आलेले होते. आता या ब्रह्मानंद स्वामींचं सरस्वती, ब्रह्मानंद सरस्वती स्वामी यांचं 200 वर्षाचं आयुष्य होतं, पण ते सतत राजैश्वर्यामध्ये राहत असत. ते कधी फाटक्या तुटक्या अवस्थेत राहिले नाहीत, ते कायमच राजैश्वर्यामध्ये राहिले. त्यांच्याकडेच रंगनाथ महाराजांची संन्यास दीक्षा झाली. म्हणजेच ब्रह्मानंद सरस्वती स्वामी हे रंगनाथ महाराजांचे संन्यास दीक्षा गुरु झाले. नाव तर आधीच ठेवलेलं होतं आत्मानंद सरस्वती, त्यामुळे पुन्हा नवीन नाव मिळालं नाही. पण संन्यास दीक्षा म्हणजे चतुर्थ आश्रम हा ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांनी रंगनाथ महाराजांना दिला. आणि मग त्यानंतर ती संन्यास दीक्षा मिळाल्यानंतर गुरु आज्ञेप्रमाणे त्यांनी पुन्हा 12 वर्ष कडक तपाचरणासाठी ते कुठेतरी अज्ञातवासात निघून गेले. आणि 12 वर्षाचं अतिशय कठोर असं तप केल्यानंतर ते पुन्हा एकदा ब्रह्मानंद सरस्वतींच्याकडे गेले असता त्यावेळेला ब्रह्मानंद सरस्वती योग सामर्थ्याने शरीर विसर्जनाची वेळ टाळण्याच्या खटपटीमध्ये होते. 200 वर्ष जगलेला महात्मा आहे. ह्यापूर्वीही त्यांनी त्याच मार्गाने आयुष्य वाढवून घेतलं होतं. मात्र ह्यावेळी रंगनाथ महाराज तिथे हजर होते. ते चटकन त्या घटनेला जाणून काय म्हणाले की अरे आता हे त्या तयारीत आहेत की आता मृत्यू येतोय, यमाची स्वारी येणार, मृत्यूचे पाश टाकणार, ह्यांना घेऊन जाणार, पण हे योग बलाने तो मृत्यू टाळतायत आणि ह्याही वेळेला त्यांची तयारी तशीच दिसतीये. तेव्हा हे चटकन म्हणाले त्यांना, चोरी किती वेळा करावी, चोर केव्हा तरी धरला जाईलच. आणि हे एवढं गूढ बोलले तेव्हा ब्रह्मानंद सरस्वती अतिशय चमकले की ह्याला कसं कळलं मी आता नेमकं काय करतो आहे ते. पण तेव्हाही त्यांना ते चपापले की योग्यता तर कळली या रंगनाथाची की आपणच दिलेलं संन्यास शिक्षा दिलेला हा शिष्य आहे, 12 वर्ष तप करून आलेला आहे आणि म्हणतोय चोरी किती वेळा करावी, चोर केव्हा तरी धरला जाईलच, म्हणजे कधीतरी तुम्हाला मृत्यू येईलच. किती वेळा मृत्यूला हुलकावणी देणार, किती वेळाला योग सामर्थ्याने त्याला पळवून लावणार. मग त्यावेळी तरी ब्रह्मानंद सरस्वतींनी योग सामर्थ्याच्या बळावरती यमराजांना म्हणजे मृत्यूला हुलकावणी दिलीच. पण पुढे मात्र काही काळानंतर माघ वद्य षष्ठी शके 1809 रोजी पिंपरी येथे ब्रह्मानंद सरस्वतींनी समाधी घेतली. आता त्याच्या नंतरच समाधी झाल्यानंतरही ब्रह्मानंद सरस्वती योगबलाने रंगनाथ महाराजांना साक्षात दर्शनही देत असत, जरी ते समाधीस्थ झालेले असले तरी. मग त्यावेळेला असंच एकदा दर्शन झाल्यानंतर सद्गुरूंचा आशीर्वाद घेऊन रंगनाथ महाराज बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव राजा येथे व्यंकटेशाच्या दर्शनाला आले. त्यावेळी त्यांचा मुक्काम नदी तीरावरती होता, देऊळगाव राजा या गावामध्ये. मात्र त्यांचं मन त्यावेळेला अतिशय अस्वस्थ असं होतं. मनस्थिती काहीतरी विचित्र झालेली होती, गढूळ झालेली होती, जरी ते व्यंकटेशाच्या दर्शनाला आलेले असले तरी सुद्धा. आणि मग सकाळी नदीवरती स्नान करता करता त्यांच्या मनामध्ये विचार चमकला की अरे आत्मज्ञान आत्मज्ञान म्हणतात ते अजून आपल्याला कुठं झालेलं आहे.
सगळं काही झालेलं आहे, 12 वर्षाचं तप घडलेलं आहे, संन्यास दीक्षा मिळालेली आहे, समर्थ सद्गुरू सापडलेले आहेत, त्यांना आपण काही काही सांगितले पण आहे, पण तरी सुद्धा आपल्याला अजून आत्मज्ञान नाही. मग ह्याच्यासाठी घोर तपश्चर्या करणं आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. हे जेव्हा त्यांच्या मनाने घेतलं तेव्हा ती त्यांची जी मनाची जी अतिशय व्यथित विषण्ण अवस्था झाली होती, सैरभैर मन झालं होतं, ते जरा शांत झालं. आणि मग त्या नदीवरती स्नान करून ते आत्मज्ञानाच्या शोधासाठी, त्याच्या प्राप्तीच्या ध्येयासाठी तिथून निघाले. तो दृढ निश्चय त्यांच्या मनामध्ये उभा राहिला. आणि मग ते कुठे निघाले तर देऊळगाव राजापासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावरती जालना जिल्ह्यातलं वरुड हे गाव आहे. या गावाच्या आजूबाजूस अनेक डोंगर रांगा आहेत, घनदाट जंगल, दऱ्याखोऱ्या आणि अनेक वन्य श्वापदांचा अधिवास तिथे होता. म्हणजे त्या काळी तरी होता. आत्ता नेमकी स्थिती काय आहे माहिती नाही. डोंगर रांगा तर निश्चित असतीलच असतील, आताही दऱ्याखोऱ्या असतील, जंगल किती राहिलेलं आहे माहिती नाही, पण त्यावेळेला तरी ती होत. मग त्या डोंगरांमधल्या डोंगर रांगापैकी काही डोंगरांना नावं असं होती की एकाला सुकाळीचा डोंगर म्हणत असत किंवा कैलास टेकडी असं म्हणत असत. आणि मग ह्या सुकाळीचा डोंगर किंवा त्या डोंगर रांगा आणि कैलास टेकडी यांच्या आजूबाजूला त्या दऱ्याखोऱ्यांमधनं कोणती गावं वसली होती तर वरुड, न्हावा, धार कल्याण, कडवंची, नांदपूर, वाघूळ, कुंभेफळ, आंबोऱ्याची वाडी अशी गावं आजूबाजूला वसलेली होती. या सगळ्या परिसरामध्ये, या जंगलामध्ये जाऊन रंगनाथ महाराजांनी पुन्हा 12 वर्षांचं तप केलं. आणि मग ते तप झाल्यानंतर स्वयमेवावधूत ह्या रूपात ते प्रकट झाले. स्वयंमेवावधूत म्हणजे स्वयं अवधूत अवस्था प्राप्त झालेली त्यांना. आता स्वयमेवाव अवधूतावस्था म्हणजे काय, तर ती पूर्ण मुक्तावस्था. तशी अवस्था प्राप्त झाल्यानंतर लोकोद्धाराच्या कार्यासाठी, लोककल्याणासाठी रंगनाथ महाराज पुन्हा भ्रमंतीला निघाले. म्हणजे आत्मानंद सरस्वती असं त्यांचं नामाभेदानं. आणि तपस्या पूर्ती करून प्रगटल्यानंतर त्यांच्या अलौकिकत्वामुळे शेकडो लोक त्यांच्याशी जमायला लागले. मधु तेथे मक्षिका जमती न लगे करणे आमंत्रण, या न्यायाने लोक त्यांच्या आसपास जमायला लागले.
आता हे रंगनाथ महाराज कसे होते? तर रंगनाथ महाराज शरीराने सडपातळ होते, निमगोरा वर्ण होता, तरतरीत नाक होतं, विशाल कपाळ होतं, डोळे त्यांचे सदा अर्धवट मिटलेले असायचे, 5.5 फूट उंच होते आणि सदा ध्यानमग्न असायचे. अर्धोन्मिलित दृष्टी म्हणतात तशी त्यांची होती. ते अंगावर 2-3 कुडते घालत असत, एकावर एक झब्बे म्हणू आपण त्याला, ते झब्बे 2-3 2-3 असे अंगावरती एकावर एक घालत असत. गांजा भांग यांचं सेवन करत असत, त्यामुळे ते सतत त्या तारेमध्ये पण असत, तल्लीन झालेले असत. पण वास्तविक हे लौकिक अर्थाचं रुपडं होतं. अंतरंगामध्ये त्यांची तार त्या परमतत्वाशी जोडलेली होती, त्यामुळे ते तारेत असले तरी अंतरंगामध्ये तल्लीन झालेले होते. ते कोणालाही पाया पडू देत नसत स्वतःच्या, की हे बाजूला व्हा, माझ्या पाया पडायची काही गरज नाहीये, पाया पडायचं तर त्या परमेश्वराच्या पाया पडा, माझ्या पाया पडून काहीही मिळणार नाही, ही त्यांची भूमिका होती. मग दर्शनासाठी आलेल्या व्यक्तीला मग ते काय करत असत, तुम्ही माझ्या पाया पडायचं नाही, पण दर्शनाला आलेला आहात, तुम्हाला पाया पडायची इच्छा आहे, तत्पूर्वी मीच तुम्हाला हात जोडून विनम्र अभिवादन करतो, नमस्कार करतो. ह्या भूमिकेतून आल्या गेल्या प्रत्येकाला रंगनाथ महाराज हात जोडून नमस्कार करत असत. गोविंद गोविंद किंवा अवधूत अवधूत असं सतत म्हणत असत रंगनाथ महाराज. त्यांना कुत्र्यांविषयी फार ममत्व वाटायचं, त्यांना फार लळा होता कुत्र्यांचा. आणि त्यांच्या मुक्कामाच्या जागी ते जिथे जिथे जातील तिथे आमंत्रण केल्यासारखे आपोआप बरेच कुत्रे जमत असत. असे कुत्रे जमले की ते आपल्या अंगरख्याच्या, म्हणजे ते झप्पे घालत नाही एकमेकावरती, त्यांच्या खिशातून भाकरीचे तुकडे काढून त्या कुत्र्यांना खायला घालत असत. आणि त्यांच्या कुडत्यांचे किंवा त्या झप्प्यांचे खिसे कायमच भाकरीच्या तुकड्यांनी भरलेले असायचे. काली नावाची एक कुत्री कायमच त्यांची सोबत करत असे. आता यांचं एकंदरच वेश कसा होता, रूपाचं वर्णन आपण बघितलं तर काखेमध्ये झोळी अडकवलेली, गळ्यात रुद्राक्षांची माळ, हातात गांजाची चिलीम आणि अनवाणी, कधीही वाहन पायामध्ये घातली नाही. आणि ते सगळीकडे अनवाणी फिरत असत. जंगल असो, डोंगर दऱ्या असो, नदी नाले असो, दलदल असो, काटेकुटे असो, गावातले रस्ते असो, सगळीकडे धूळ असो, सगळीकडे वाळवंट असो, रेती असो, काही असो, सगळीकडे ते अनवाणी फिरत असत. आणि अतिशय झपाट्याने ते चालत असत. त्यांची चालगती फार वाऱ्याच्या वेगाने ते जात असत, वायू वेगाने ते जात असत.
सूरदासांची भजनं, कबीरांचे दोहे त्यांना अतिशय प्रिय होते. ते मुखोद्गत होते. बरेचसे दोहे आणि भजन ते नेहमी सतत ते म्हणत असत. दिखाऊ भक्ती, भोंदूपणा, दांभिकपणा याचा त्यांना मनस्वी तिटकारा होता. अशा मंडळींना वेळ प्रसंगी ते शासन करायला कमी करत नसत, पण त्याचबरोबर ज्यांचं मन निर्मळ आहे आणि ज्यांची भक्ती खरी आहे त्यांच्याकडे ते स्वतःहून जात असत आणि त्यांच्या घरी जाऊन ते राहतही असत, भोजनही करत असत. त्यांना खाण्यापिण्याचा किंवा जातीभेदाचा कोणताही विधिनिषेध नव्हता. तो जातीभेद ते कधी पाळतच नसत. खाण्यापिण्याचा विधिनिषेध नव्हता, जातीभेद मान्यच नव्हता त्यांच्या भक्तगणांमध्ये. म्हणूनच सर्व जाती धर्माचे भक्त संमिलित होते. रंगनाथांना देवी, गणपती, शंकर आणि दत्तगुरु ह्या दैवतांबद्दल विशेष प्रेम आणि आस्था होती आणि त्यांचा एक असा तो छंदच होता की या देवतांच्या मूर्ती घ्यायच्या आणि जागोजागी स्थापन करायच्या. त्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ह्या देवतांची स्थापना गावोगावी केलेली आहे. देवी, गणपती, शंकर आणि <clears throat> Dattaguru या सगळ्यांबद्दल त्यांना विशेष ममत्व आणि आस्था होती. आणि मग त्यांच्या काही शिष्यांना त्यांनी संन्यास दीक्षाही दिली, काही जणांना मंत्र दीक्षाही दिली. आणि मग पद्मपुराणामध्ये सांगितलेली जी साधूची पूर्ण लक्षणं आहेत ती रंगनाथ महाराजांमध्ये प्रकर्षाने प्रगटलेली दिसायला लागली. कोणती लक्षणं आहेत ती? तर निर्वैरहा, वैर नव्हतं त्यांच्या, निर्वैरहा, सदयहा शांतो, दंभाहंकार वर्जिताहा, दंभ नव्हता, अहंकार नव्हता, निर्वैर स्वभाव होता, सदया सतत शांत भाव होता, निरपेक्ष, मुनिर्वीतराग. वीतराग म्हणजे काय की वैराग्याने भरलेला तो पुरुष होता. मुनीसारखं त्यांचं आचरण होतं. साधू रिहोच्यते म्हणजे साधूच्या सगळ्या एकंदर लक्षणांना हे योग्य ठरत होते. लोभ मोह क्रोध कामादी रहित सुखी होते, म्हणजे षडविकार नव्हतेच ना त्यांच्याकडे. कृष्णाग्री शरणः सहिष्णु समदर्शनाः, सहिष्णु होते, समदर्शन होते. समदर्शन म्हणजे काय? सगळीकडे समभाव होता, समबुद्धी होती. सर्वांभूती परमेश्वर आहे, तो कृष्ण परमात्मा आहे, हीच त्यांची भावना होती. मग कृष्ण परमात्मा असो, देवी असो, शंकर असो, दत्त असो, गणपती असो, या सगळ्यांना ते त्याच भावामध्ये बघत असत आणि त्यांचा सर्वांभूती पाहण्याचा जो भाव होता तो इतका काही विकसित होता, एक तत्व त्यांना सगळीकडे दिसत असे. अर्थात महापुरुषाच्या लक्षणामध्ये जन्माला आलेला हा पुरुष होता. तर ही पद्मपुराणामध्ये जी वेगवेगळी वीतराग वगैरे किंवा मुनी ही जी सगळी वर्णन केलेली आहे, त्या सगळ्या वर्णनांना रंगनाथ महाराज अतिशय चपखल असे उतरले होते की त्यांना ती वर्णन, ती विशेषण अतिशय चपखलपणे लागू पडत होते. मग ह्या रंगनाथ महाराजांचं ह्या पुढचं कार्य नेमकं कसं काय घडलं, ते त्यानंतर आणखीन महापुरुषाच्या पदाला कसे पोहोचले आणि आपल्या चरित्र नायकांचं म्हणजे शेगावच्या गजानन महाराजांची त्यांची दोनदा भेट काय कारणास्तव झाली, कशी झाली, त्यावेळेला नेमका त्या दोघांमध्ये काय भावबंध जुळला, कोणता संवाद घडला, ह्या सगळ्याची माहिती आपण पुढच्या व्याख्यानात घेऊ. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.